गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं रेखास लाईफस्टाईल या यूट्यूब चॅनलवरती आणि छान व्हिडिओवरती. तर आता सकाळचे वाजलेले आहे 4. तर म्हणतात एवढ्या लवकर कशासाठी उठलेली आहे? तर आज आपली लाडू जाणार आहे सहलीला आणि माझ्या अगोदर लाडू आपली उठली होती आणि तिने नंतर मला उठवलं. नंतर बाहेर जाऊन बघितलं, म्हणलं अंधार आहे का उजेड आहे बघावं. तर त्यासाठी मी उठली आणि बाहेर जाऊन आले. तर पाहू शकता लाडूची इथं आंघोळ झालेली आहे, कपडे वगैरे घालून लाडू इथं रेडी आहे. म्हणतो ना एक उत्साह आणि आनंद तसा आहे. आणि कृष्णाचा चाललेला आहे पाठीमागं अभ्यास, जो की कृष्णा रोज उठत असतो सकाळी 4ला अभ्यासाला उठत असतो तो. आणि लाडू मात्र अभ्यासाला उठत नाही, पण आज सहलीला जायचं आहे त्यामुळे एवढा उत्साह आहे, एवढा आनंद आहे. आणि तिला पाहून मी मात्र नर्वस आहे, मला खूप टेन्शन आलेलं आहे की उठली आहे. आता वाटतं ना माणसाला टेन्शन, तर तोच प्रकार आहे माझ्यासोबत. तर चला पाहूया काय काय करत आहे काय काय नाही. तर आता पुढं भाजी दिलेली आहे आणि म्हणजे चिवडा म्हणतो ना ते दिलेला आहे थोडासा. तर मस्त एन्जॉय करून येणार आहे माझी लाडू. तर चाललेला आहे अभ्यास आणि रोजचं असतं, कृष्णा सकाळीच उठतो अभ्यासाला, त्याचा अभ्यास चालला आहे. काय हुडकायले अंधाराचं, काय शोधायले आता, काय पाहिजे? काय पाहिजे? तिकडं मी लावते, घे ना आणखीन दोन तीन आहेत ना,
काळे आणि पांढरे.
दुसऱ्या आणि इकडे मी लावते, चल. दुसरं लाल बी घे ना, लाल लई भारी दिसत त्याच्यात.
दोन
लाल पण आण.
तर झाले लाडू रेडी रेडी. आणखीन लाव ना, भरपूर आहेत ना त्या. बस. मला तर न वाटायला लागलं हिच्या सोबतच जावं, काय सांगायचं. मी येऊ का ट्रिपला?
No parents allowed.
No parents allowed. येऊ दे ना मला.
आज मनानेच उठून मला विचारते भैया काय तिथं.
आज सहलीला जायचं, रातभर झोपलीच नाही ती.
लय रात्री प्रॉब्लेम झाला. झोप झोप म्हणजे झोप येत होती, पण पोट दुखत होतं मरणाचं.
कॉफी नाही?
नाही नाही, कॉफी कधी पिलतो मी 4-5 वाजता.
तिचं असं नंतरच होतंय.
अगं लई अगोदर पिलतो पण मी, आणि पुन्हा नंतर वॉशरूमला गेलो 5-6 वेळा, 5-5 मिनिटाला जायचो.
म्हणजे तुला जुलाब लागली होती?
नाही नाही नाही, तसं काहीच नाही.
एक बॉटल भरून तिथे.
पण पोटात वेगळंच होत होतं.
हो ते ना.
मग जायचं. मग ते मामाचा फोन आला का, तेव्हा तर 11 वाजलेले.
मामाने फोन केलता, ही सहलीला चालली म्हणून लाडू.
आता काय भरली बॉटल काय भरायची?
हं. दोन न्यायच्यात तिला, दुसरी पण भरायची. लाडू इथे ती किती पाणी नेईल त्याचा काय अंदाज नाही.
तिथे तिथं वॉशरूम नसल्या.
कुणाला?
असतंय का लाडू? तिला घाबरू नको कृष्णा, वॉशरूम नसलं असतंय लाडू, वॉशरूम हे सगळं असतंय.
पहिले होतं, मला येतच नाही आता.
टेन्शन घ्यायचं नाही, सगळं असतंय.
शाळा असते दिवसभर, मी एकदा पण जात नाही.
नाही पण असती वॉशरूम बिशरूम चटाचं ते, तिला घाबरू नको भाई.
जातच नाही.
तसं बोलत असत का? सगळं असं लाडू, टेन्शन अजिबात घ्यायचं नाही.
मला माहिती आहे.
बॅग रेडी मॅडमची. आनंद व्हायला खूप. हा, झोपच आली नाही त्या आनंदाच्या नादामध्ये.
नाही, झोपले होते दिवसभर.
लय खुश आहे. <laughs> मस्त छान छान बघून या आणि मला पण सांग काय काय बघितलं, काय काय नाही.
आज तशा कुठं पण लावायला पाहिजे होत्या त्या. लावायच्या काढून कुठं पण.
काय नुसतं
अगं छान वाटायला लागलं लाडू, राहू दे.
पडत्या नाही गं.
कशा गळून पडत्यान पिलो, असंच आहे तुझं. आणि इकडं काढते आता परत, चल राहू दे ना, पण छान वाटायला लागलेत. कधी तर लावलास का त्या पिना? आता लावलेला काढून टाकलेस. मग एवढ्या भरपूर आहेत आणि फक्त 3 का 4 घातले त्याच्यातले. नारळ पाणी प्यायचं का? पे ना.
माझ्याकडे पिन होत्या भरपूर.
तुला कशाला पाहिजेत पिना पण? तुझी हेअरस्टाईल तशी आहे, तुला काहीच लावता येत नाही. लावलं का?
चला पप्पा, असं झालंय, असं झालंय.
जा. थांब ना, पप्पाला येऊ दे.